नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अक्षय तृतीया स्पेशल कांदा लसूण विरहित थाळी बनवतोय. तर ह्यामध्ये आपण अजिबात कांदा लसणाचा वापर न करता सुद्धा मस्त अशी चमचमीत थाळी बनवून घेऊया. तर ह्यामधला पहिला पदार्थ जो आहे तो मिक्स व्हेज आहे, तो अगोदर बनवून घेऊया. तर मिक्स व्हेज बनवण्यासाठी इथे मी कुकरचा वापर केलेला आहे. कुकरमध्ये अगदी अर्धा चमचा तेल टाकून घेतलं. त्यामध्ये अगदीच लहान चमच्याने 1 चमचा जिरे, 2 हिरवी वेलची, 7 ते 8 काळी मिरी, 4 लवंग, त्यासोबतच 2 दालचिनीचे तुकडे आणि अगदी छोटासा जायपत्रीचा तुकडा टाकलेला आहे. आता ही सर्व मसाले आपल्याला तेलावरती छान असे परतून घ्यायचे. छान मसाले परतल्यानंतर ह्यामध्ये 8 ते 10 काजू, थोडेसे मखाने आणि त्यासोबतच कोथिंबीरीचे देठं वापरलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला पुन्हा 1 मिनिट छान परतून घ्यायचे. आता ह्यामध्येच टाकूया 3 ते 4 बेडगी मिरची किंवा काश्मीरी लाल मिरची, 2 मीडियम आकाराचे टोमॅटो, साधारण 50 ग्रॅम फ्लावर, 1 मीडियम आकाराचा गाजर आणि मूठ भरून इथे मी गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्यासोबतच एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून ह्यामध्ये टाकून घ्यायचा आणि हे सर्व आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं. आता ह्यामध्ये साधारण 1 वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून स्लो फ्लेमवरती आपल्याला 1 शिट्टी काढायची. आता ह्यामधल्या भाज्यासुद्धा छान शिजल्या जातील आणि मसालासुद्धा चांगला शिजला जाईल. तर 1 शिट्टी झाल्यानंतर कुकर गार करून घ्यायचा. कुकर गार झाल्यानंतर झाकण उघडून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही भाज्या छान अशा शिजल्या गेल्यात. भाज्या आणि मसाला जो आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता भाज्या मी एका साईडला काढून घेतलेल्या आहेत आणि मसाला जो आहे तो आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेऊया. तर इथे मी एक मीडियम आकाराची शिमला मिरची सुद्धा वापरलेली आहे. तर शिमला मिरची शिजण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागत नाही, त्यामुळे इथे मी शिमला मिरची शिजत ठेवली नव्हती, ती अशीच वापरणार आहे. शिमला मिरचीमधला जो बियांचा भाग आहे तो काढून घेतला आणि मीडियम आकारामध्ये आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तसेच आपल्याला गाजराचे, फ्लावर आणि बटाट्याचे सुद्धा काप करून घ्यायचे. त्यासोबतच गवारी सुद्धा आपण कट करून घेऊया. तर गवारी कट करत असताना खूप लहान कट करायची नाही, थोड्याशा मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहे. तर ह्या ज्या भाज्या आहेत ते 70 ते 80% शिजल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला फक्त 20% शिजवून घ्यायचे आहेत. त्यासोबतच इथे मी साधारण 100 ग्रॅम एवढं पनीरसुद्धा घेतलेलं आहे. इथे मी गवारी वापरलेली आहे. गवारीऐवजी बीन्स वापरू शकता. बीन्स माझ्याकडे नव्हतं त्यामुळे इथे मी गवारीचा वापर केलेला आहे. तर इथे आपला मसालासुद्धा थंड झाला आहे आणि टोमॅटोवरची साल अगदी सहज निघली जाते. टोमॅटोवरची साल काढून घ्यायची आणि हा जो मसाला आहे तो आपल्याला टोमॅटोसोबत बारीक करून घ्यायचा आहे. आता ह्या मसाल्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून अगदी बारीक अशी आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे पाहू शकता एकदम स्मूथ अशी ह्याची पेस्ट तयार झाली. मस्त असा आपला मसाला इथे तयार झालेला आहे.
मसाला थोडासा बाजूला ठेवून देऊया आणि आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर कढईमध्ये एक चमचा भरून तेल टाकून घ्यायचं. त्यामध्ये सगळ्यात अगोदर शिमला मिरचीचे काप टाकून घ्यायचे. शिमला मिरची सगळ्यात अगोदर का टाकायची, तर आपण कच्ची वापरणार आहोत, त्यामुळे शिमला मिरची थोडीशी 2 मिनिट परतल्यानंतर यामध्ये बटाट्याचे काप, पनीर टाकून घ्यायचे आणि पुन्हा आपल्याला साधारण 2 मिनिटासाठी हे स्लो फ्लेमवरती परतून घ्यायचे. साधारण 2 मिनिट परतल्यानंतर ह्यामध्ये गाजराचे काप, फ्लावरचे काप, त्यासोबतच गवारीसुद्धा टाकून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचे. गाजर, फ्लावर आणि गवारी मात्र 100% शिजली गेलेली आहे, त्यामुळे अगदीच 1 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा ह्या भाज्या परतून झालेल्या आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि भाज्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये पुन्हा मी 2 चमचे एवढं तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक तेजपत्ता टाकून घेतलेला आहे. आपण तयार करून घेतलेला जो मसाला होता तो संपूर्ण मसाला ह्यामध्ये टाकून घ्यायचा आणि मसाला तेलावरती छान परतून घ्यायचा. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मसाला 1 मिनिटभर परतल्यानंतर ह्यामध्ये टाकूया चवीनुसार लाल तिखट, अगदी पाव चमचा पनीर मसाला, पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचा ह्यामध्ये गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. ही सर्व मसाले साधारण 1 मिनिटभर ह्या ग्रेव्हीसोबत परतून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता साधारण 1 मिनिट झालेला आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घेऊया. आता हे सर्व छान मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 ग्लास एवढं पाणी वापरलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण खूप पातळ किंवा खूप घट्टसुद्धा ही ग्रेव्ही ठेवायची नाही. मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही ग्रेव्ही ठेवायची आहे. तर इथे तुम्ही ह्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा पद्धतीने आपण ही ग्रेव्ही छान उकळून घेऊया. उकळल्यानंतर आपण ज्या शालो फ्राय करून घेतलेल्या भाज्या होत्या ना, त्या संपूर्ण भाज्या ह्यामध्ये टाकायच्या आहेत. भाज्या छान शिजल्या गेलेल्या आहेत. अगदीच ह्या ग्रेव्हीबरोबर आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर मिक्स केल्यानंतर वरती झाकण ठेवूया. झाकण ठेवून स्लो फ्लेमवरती साधारण 2 मिनिटासाठी ह्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. 2 मिनिटानंतर गॅस बंद करून घेतला. तर इथे पाहू शकता तुम्ही मस्त असा चमचमीत कांदा लसूण न वापरता सुद्धा आपला मिक्स व्हेज तयार झालेला आहे. चवीला एकदम टेस्टी तयार होतो. तर सगळ्या शेवटी आपल्याला थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची आणि एकदा छान मिक्स करायचं आहे. कांदा लसूण विरहित थाळीमधला आपला पहिला पदार्थ तयार झाला. आता दुसरा पदार्थ बनवूयात. तर दुसरा पदार्थ आपण फोडणीचं वरण बनवतोय. तर फोडणीचं वरण बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची. धुवून झाल्यानंतर ह्यामध्ये पाणी टाकून 15 ते 20 मिनिटांसाठी डाळ भिजत ठेवायची आहे. डाळ भिजते तोपर्यंत आपण कांदा लसूण विरहित थाळीमधला तिसरा पदार्थ आमरस बनवून घेऊया. तर इथे मी 2 मीडियम आकाराचे आंबे घेतलेले आहेत. आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे.
धुवून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आंबे कट करून घ्यायचे आहेत. आंबा कट करत असताना आपल्याला आंब्याचे 2 भाग करून घ्यायचे आणि कोळीचा हा तिसरा भाग म्हणजे एकूण आंब्याचे 3 भाग करून घ्यायचे आणि गराला आपल्याला अशा पद्धतीने कट लावून घ्यायचे आहे. आंब्याच्या गराला आपण कट लावून घेतल्यामुळे अगदी सहज हा आंब्याचा गर आपल्याला काढता येतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, चमच्याने अगदी सहज हा आंब्याचा गर काढला जातो. तर ह्यामध्ये चवीनुसार साखर टाकायची आणि अगदी चिमूटभर ह्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मिक्सरला हे एकदा फिरवून घ्यायचे. आता फिरवून झाल्यानंतर ह्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचे, पण खूप पातळसुद्धा रस करायचा नाही. आपण आमरस पुरी बनवतोय त्यामुळे थोडासा घट्टसर रस ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त असा आपला पुरीसोबत खाण्यासाठी आमरस तयार झालेला आहे. आता तयार झालेला आमरस आपल्याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण फोडणीचं वरण बनवून घेऊया. तर इथे मी कुकरमध्ये 1 वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली की आपण जी भिजत ठेवलेली तूर डाळ होती ती टाकून घ्यायची. आता ह्यामध्येच आपल्याला अगदी पाव चमचा एवढी हळद टाकायची आहे आणि पाव चमचा एवढंच तेल टाकायचं आहे. एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचे. स्लो फ्लेमवरती कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. साधारण 3 शिट्ट्यामध्ये डाळ छान मऊसर शिजली जाते. आपण डाळ 15 ते 20 मिनिट अगोदर भिजत ठेवली होती, त्यामुळे छान अशी ही मऊसर डाळ तयार होते. तर ह्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण वरणाला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये साधारण 1 चमचा भरून तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, थोडीशी कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद घालायची आणि हे छान मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये शिजवून घेतलेली तूर डाळ घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, छान असं मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. वरणाला उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घेऊया. मस्त असं आपलं फोडणीचं वरण तयार झालं. आता चौथा पदार्थ जो आहे तो सगळ्यांनाच आवडणारा उन्हाळ्यातील खास पदार्थ मठ्ठा बनवूया. तर इथे मी 2 चमचे एवढं दही घेतलेलं आहे. दही आपल्याला छान असं विस्करने ते फेटून घ्यायचं आहे. ह्यामध्ये गाठी राहणार नाहीत ह्याची आपल्याला काळजी घ्यायची. तर इथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने दही फेटून घेतल्यानंतर ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे. एकंदरीत आपल्याला ह्याचं ताक तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण ताक तयार करून घेतलं. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. पाव चमचा काळं मीठ घातलेलं आहे, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि एकदा फक्त हे मिक्स करायचं आहे. तर मस्त असा आपला थंडगार मठ्ठा तयार झाला. कांदा लसूण विरहित थाळीमधला पाचवा पदार्थ पुरी बनवून घेऊया. तर पुरी बनवण्यासाठी 1 वाटी जर गव्हाचं पीठ असेल तर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक रवा घालायचा, पाव चमचा ओवा, चवीनुसार मीठ घालून घट्टसर कणिक मळून घ्यायची आणि त्याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि पुऱ्या आपल्याला स्लो टू मीडियम फ्लेमवरती छान अशा खमंग खरपूस अशा तळून घ्यायच्या. तर इथे पाहू शकता मस्त अशा आपल्या पुऱ्यासुद्धा तयार झाल्या.
अशा पद्धतीने बनवलेल्या पुऱ्या साधारण 1 तास तरी जशाच तशा राहतात. आता तळणामध्ये इथे मी कुरवडी तळून घेतलेली आहे. तर एकंदरीत ही थाळी बनवण्यासाठी साधारण 1.5 तास एवढा मला वेळ लागलेला आहे. तर ही थाळी बनवण्यासाठी आपण कुठेही कांदा लसणाचा अजिबात वापर न करता सुद्धा मस्त अशी चमचमीत थाळी तयार केलेली आहे. तर मंडळी, ह्या पद्धतीने कांदा लसूण विरहित थाळी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.